आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुस्ती येथे प्राथमिक शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात. मुस्ती येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. या संमेलनाचे उद्घाटन सावित्रीबाई फुले व नटराजच्या प्रतिमा पूजनाने व दीप दीपप्रज्वलन व दीपप्रज्वलनाने सरपंच वैशाली हरे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी व्यासपीठावर उपसरपंच हरीश शिंदे, माजी सभापती कल्याणराव पाटील, सोसायटीचे चेअरमन अण्णाराव दिंडेगावे, रमेश चव्हाण, रविकिरण मेहता, बालाजी जमादार, अशोक कस्तुरे, महादेव मोरडे, राजेंद्र मेहता, विठ्ठल गावडे, अमीन मनियार, चंद्रकांत कळके, देवराज बिराजदार, मुख्याध्यापक दत्तात्रय शिंदे, अन्नपूर्णा बिराजदार आदी उपस्थित होते. प्रारंभी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्योतिबा चव्हाण यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर शाळेतील पहिली ते चौथी वर्गातील विद्यार्थ्यांनी नाटक, डान्स आदी कलागुणाचे सादर सादरीकरण केले. या कार्यक्रमाचे संचालन मुख्याध्यापक दत्तात्रय शिंदे, सहशिक्षक सचिन चौधरी, खराडे, बावधनकर, बोगा, गायकवाड मॅडम यांनी केले. कार्यक्रमास गावातील बहुसंख्य माता भगिनी, पालक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.